You're watching Ahmednagar City Channel.
आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. माजी मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांना ब्रेन स्ट्रोकचा तीव्र झटका आल्याने नाशिकच्या 9+ रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. मधुकर काशीनाथ पिचड यांचा जन्म अकोले येथे 1941 मध्ये झाला होता. ते राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र सरकारमधील माजी कॅबिनेट मंत्री होते. त्यांनी 1980 ते 2009 पर्यंत अकोले विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून काम केले. मार्च 1995 ते जुलै 1999 या काळात ते महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते. तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य होते. परंतु 2019 मध्ये त्यांनी त्यांचा मुलगा वैभव पिचड यांच्यासह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणूनही पद भूषवले होते. तर 1961 मध्ये अमृतसागर दूध सहकारी अकोलेची स्थापना केली. ते अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे देखील संस्थापक अध्यक्ष होते. दरम्यान मधुकरराव पिचड यांना ब्रेन स्ट्रोकचा तीव्र झटका आल्याने वयाच्या 84व्या वर्षी त्यांचे दुःखद निधन झाले. Bureau report, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.